तर नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता डिजिटल मीटर जिनियस कंपनीचे आपल्या गावामध्ये आलेले होते. आपलं जुनंवालं मीटर जे आहे ते खराब झालं होतं, म्हणून आपण स्वतःहून हे नवीन मीटर लावून घेत आहे आणि त्यांचेच लोकं पण आपल्याला लावून देणार आहे एम एस सी बीचे. हे बघू शकता, त्यांनीच फिटिंग करून दिला आहे. आतमध्ये तीन लॉक आहे विशेष म्हणजे, आणि बाहेर असे दोन लॉक दिलेले आहे त्यांनी. हे बघू शकता बाहेरचे दोन लॉक. आणि सगळ्यांना प्रश्न पडला असेल की याच्यामध्ये सिम वगैरे राहते. सिम वगैरे काहीच नाही याच्यात. ना याच्यात रिचार्ज मारावं लागते, ना याच्यात सिम राहते. जुनं जसं मीटर आहे तसंच हे आपलं आत्ता पण नवीनवालं पण तेच मीटर आहे. हे बघू शकता, त्यांच्यामार्फतच आपण इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. याच्याबद्दल काही पण तुम्हाला माहिती लागली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुम्हाला त्याचं उत्तर देऊ शकेल आणि दुसरा व्हिडिओ पण त्या पूर्ण सविस्तर व्हिडिओ मी <clears throat> बनवू शकेल याच्यावरती. याच्यामध्ये काहीच नाही, जसं की ऑनलाईन वगैरे होणार, ते किती बिल जाईल हे ते, तसं काहीच नाही. स्वतः येणार आणि तो रिडिंग घेऊन जाणार, जो माणूस येईल, जो माणूस येत असते तोच. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुमचे सगळे प्रश्न असेल तर याच्यावरती नक्की कमेंट करा, मी त्या प्रश्नाचं उत्तर नक्की देणार. धन्यवाद.